दादासाहेब जयवंत वाघमारे यांना सांधेदुखीचा त्रास होता. त्यांना पायाच्या टाचेसह सांध्यात खूप वेदना होत होत्या. तसेच त्यांच्या गुडघ्यातही सूज आणि वेदना होत्या. त्यांनी अनेक रुग्णालयांमध्ये उपचार घेतले, परंतु त्यांना काहीच आराम मिळाला नाही.
दादासाहेब जयवंत वाघमारे, राहणार चोपडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. सुरुवातीला माझं टाचेपासून सुरुवात झाली माझी टाच दुखायला, नंतर गुडघे सुजायला लागले, नंतर कोपर कुठं असे जॉईंट पकडायला लागले ना, दुखणं चालू झाले. असं भरपूर दवाखाने केलं मी. सुरुवातीला मी बरेच डॉक्टर केलं, दुखणं हे दुखतच होतं, पण मला फरक पडत नव्हता ना कुठं. त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो होतो ना सांगलीची, 10 दिवस ॲडमिट होतो मी तिथं. ते बोलले की तुमचं जॉईंटचं ऑपरेशन करावं लागेल म्हणून, हिप जॉईंटचं. मग तिथला एक पेशंटनं मला सांगितलं की इथं काय होणार नाही म्हणून डिस्चार्ज घेतला आणि माझ्या नातेवाईकाला फोन संपर्कात साधलो मी. नंतर त्यांनी सांगितले की अकलूजला या म्हणून, डॉक्टर तिथं ऑपरेशन होतंय म्हणून. हिप जॉईंटचा ऑपरेशनचं मी जरा मनावर घेतलं, ते जॉईंटचं ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर मणक्याचा प्रॉब्लेम यायला लागला. जॉईंटचं ऑपरेशन झाल्यावर झालं हो जरा बऱ्यापैकी, आणि मणक्यामध्ये त्रास भरपूर जाणवायला लागला. चकत्या एकमेकाला चिटकून राहिल्या, परत मानेच्या शिरा तिथं पण चकत्या चिटकून राहिल्या, मान इकडं तिकडं वळवता येत नव्हती.
त्यांना होणारे त्रास ऑपरेशननंतरही थांबले नाहीत. त्यानंतर त्यांना यूट्यूबच्या माध्यमातून मॉडर्न होमिओपॅथीविषयी माहिती मिळाली आणि त्यांनी तिथे उपचार सुरू केले.
परत प्रवास चांगला सुरू झाला माझा. आणि मणका आणि मानेच्या दुखण्या ह्याच्यासाठी मी डॉक्टर मानेच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. मी यूट्यूबवरती ह्यांचा व्हिडिओ बघितला होता. यूट्यूबला व्हिडिओ बघितल्यानंतर मी लगेच 15 दिवसांनी आलो. ट्रीटमेंट मला आता 2 वर्ष पूर्ण होतील. वेट लॉस होता, वेट पण वाढलं आणि फ्रेश पण वाटायला लागलं. बॉडी लेवल पण चांगली राहिली माझी. आणि पचन संस्था म्हणा, विचार करण्याची क्षमता म्हणा, डोकेदुखी वाढवत होती, नकारात्मक सगळं विचार माझ्या मनामध्ये, मला फरक जाणवला होता. 4 महिने झाले मला चक्कर मारत होती, 4 वर्ष झाली थोडी थोडी चक्कर मारत, परत भीती वाटायला लागली आणि चक्कर मारल्यामुळं भीती वाटायची. मग सोबत एक माणूस पाहिजे असा मला माझा वाटायचं. मग सोबत असल्याशिवाय मी जात नव्हतो. आता बऱ्यापैकी ते सोबत जाणं टाळलंय जरा आणि आहे जरा व्यवस्थित. पण ती चक्कर मारते का आता मला म्हणजे असं मनात पण येत नाही आता चालताना. चक्कर तर मारून गेलेली असायची सकाळीच, ती पण थोडी झोपल्यावर पण होताना झोपल्यावर साईडला इकडं तिकडं पडत पडत गेल्यानंतर मला अपेक्षा वाटली ना या औषधाने फरक पडणार.
म्हणून ती कंटिन्यू चालूच ठेवलं. सरांनी पण सांगितलं कंटिन्यू चालू ठेवा. मला पंढरपूरमध्ये सांगितलं, मुगलेमध्ये आयुर्वेदिक डॉक्टर आहे तो MD. तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर त्यानं सांगितलं की इथं माझ्या आयुर्वेदिककडे उपचार होणार नाही तुम्हाला, रक्ताची एक टेस्ट लिहून देतो तेवढी करा आणि होमिओपॅथीकडे जावा म्हणा, तिथं ट्रीटमेंट चालू ठेवा, त्याशिवाय तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही.
मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार घेतल्यावर त्यांना 15 दिवसांतच त्यांच्या तब्येतीत चांगली सुधारणा अनुभवायला मिळाली. त्यांचे वजन वाढले, चक्कर येणे कमी झाले आणि पायाच्या टाचे सोबतच गुडघ्यात, सांध्यात आणि मान व मणक्यात होणाऱ्या वेदना कमी झाल्या. आता त्यांचा त्रास बराच कमी झाला आहे आणि त्यांना बरे वाटू लागले आहे.
म्हणून इथं सरांचा व्हिडिओ बघितल्यानंतर मी इथं डायरेक्ट इथं आलो. येत होतो चालायला, वाकून चालणं म्हणा, परत हे मानाचं म्हणा, हे बऱ्यापैकी कव्हर करत आणले ना औषध. ते HLA-B27 नाही का, ती टेस्ट मला करायला सांगितले होते, ते जंतू आहे म्हणला ते पंढरपूरचा डॉक्टर, ते जंतू तुमचा हाड खायला लागले त्याच्यात. हे पण जरा मला सरांचं होमिओपॅथी मेडिसिन मला जरा बऱ्यापैकी वाटलं, म्हणून मी आजपर्यंत घेतोय आणि घेतोय. फरक घेतल्यापासून एक 15 दिवसातच जाणवायला लागला माझा, वेदना कमी झाल्या. मणक्यामध्ये दुखणं होतं, असं जॉईंटला गुडघ्यामध्ये थोडंसं दुखणं होतं, मानेमध्ये पण दुखणं होतं आणि मान पण अशी वळवता येत नव्हती, काय नाही, असे मला त्रास व्हायचा, ते पण मला बऱ्यापैकी कमी आलं. मला 70 ते 80% मला बरं वाटलं. जॉईंटचं ऑपरेशन करायच्या अगोदर मला फिरताही येत नव्हतं, कुठं गाडीत चढणं म्हणा, उतरणं म्हणा, गाडीवर बसणं, चालताना कधी ते कधी ठेसकळून पडणं म्हणा, अशी वेदना भरपूर होत होत्या. जॉईंटमध्ये असं आपलं गुडघ्यामध्ये कडकड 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 आवाज यायचा, बसताना, उठताना, चालताना भयंकर वेदना होत होत्या. काय व्यवस्थित आहे, वेदना नाही पण काय नाही काय, म्हणजे बरं वाटतंय इथं. मी घेतोच 15 दिवसाला, मी येतोच इथं, महिन्याला पण नाही, 15 दिवसाला. औषध ही लेट कधी करत नाही, औषध तोपर्यंत आहे, साईड इफेक्ट काय नाही, काय नाही. घ्यायला सोपे आहे. सध्या खिशातच माझ्या बॉटल असते नेहमी, तासाला एक बुचन मारायचं निवांत, असं कंटिन्यू माझं आहे, सगळं बॉटल खिशात असते. आता ट्रीटमेंट चालू व्हायच्या अगोदर मला तर शिडी चढणं उतरणं हे मला जरा त्रासच होतं. आणि इथं ट्रीटमेंट चालू केल्यापासून मला 1 ते 1.5 महिन्यामध्ये आता काहीच वाटत नाही. शिडीला धरून जा, असं धरून जाय येत होतं ते आता नाही, सिंगल असं जातो मी आता, वर चढतो पण येतो पण. शिडी उतरताना, चढताना, गाडीवर बसताना, एसटीत चढताना काही प्रॉब्लेम येत नाही, काय नाही काय. आता वेदनेपासून जरा व्यवस्थित आहे आता तरी वाटते. अजून घेतोय औषध आणि इथून पुढं पण चालू ठेवणार. माझ्या दृष्टिकोनात मी सर्वांना सांगू इच्छितो, मला फरक पडला, इतरांना पण फरक पडला जाणवला पाहिजे. मी पण ह्या मॉडर्न होमिओपॅथीचं मी त्यांना सांगून इथपर्यंत आणण्याचा मी प्रयत्न करतो. असे पेशंट कोण असेल तर यांनी मॉडर्न होमिओपॅथीचा संपर्क साधायचा, ट्रीटमेंट चालू करणे, फरक जाणवेल.
मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांमुळे दादासाहेब वाघमारे आता पूर्णपणे ठीक झाले आहेत. त्यांचे चालणे फिरणे पुन्हा सुरू झाले आहे. ते आता आरामात पायऱ्या चढू आणि उतरू शकतात आणि आता ते स्वस्थ आणि आनंदी जीवन जगत आहेत.